साठ दिवस होऊन गेले का प्लॉटला? साठ दिवस झाले का?
आज झालेत बघा आज.
आज साठ दिवस झाले, एका सुद्धा रोपाला मर दिसत नाही.
एकसष्ट दिवस झाले आज, एकसष्ट बासष्ट.
एकसष्ट वाजता दिवस झाले, मर कुठंच नाही. प्लॉट एक नंबर आहे.
फळांची संख्या भरपूर आहे साहेब.
हम्म, फळांची भरपूर आहे.
फळं पाहिजे तेवढे. आधी काय म्हणता तुम्ही?
फळ कमी आहे.
आता आता बाय जिकडं फळ थोडं जरा कॅमेरा पुढे गेले दिसतं फळ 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 दिसायला चालू होते.
अगोदर वाटलं साहेब फळ.
आणि त्याच्यापेक्षा माल डबल साईज मोठी आहे.
हां, नाही साईज मोठे आणि आणखीन जरी तुम्ही खत सोडलं तर आणखीन चार पाच दिवस चालणार आहे प्लॉट. एवढा भारी प्लॉट आहे सध्या तरी. म्हणजे एक स्वरूप मला तर दिसत नाही एवढ्यात.
नाही.
कुणाचं मार्गदर्शन मिळालं?
बिराजदार साहेब.
बिराजदार साहेबाचं.